उत्तर द्या.
की बा काय आली बातमी?
हो, आहे ना, आहे.
ऐका.
मग
माईक चालू करा, ऐका, ऐका,
हे चालू आहे का?
कर्मचारी गैरहजर आहे.
गैरहजर 10,000 पगार.
ऐका रे, ऐका, ऐका ना.
मुख्यमंत्री युवा कौशल्य योजनेअंतर्गत जे काही युवक त्या ठिकाणी प्रशिक्षणार्थी म्हणून शासनाने नेमलेले आहेत, तर ते आपल्याकडे एकूण सहा नेमणुका केल्या होत्या.
युवा कार्य प्रशिक्षण मधल्याच आहे ना?
हा.
आहे की.
त्यापैकी एक जॉईन झाला, नंतर आलाच नाही. बाकी राहिले पाच. त्यातले दोन मार्च नंतर, एप्रिल नंतर ॲबसेंट होते आणि बाकीचे तीन राहिले. तर ते तीन अद्याप आजपर्यंत कार्यरत आहेत. एकाची नेमणूक संपलेली आहे. सध्या कार्यरत दोन आहेत.
पण तो कार्यपर्यंत ते इथं आलंच नाहीये.
सर, ते दोन आहे, दोन झाले.
नाही.
त्याच्या
जे कार्यालय जे लोक ऐकून घ्या. मी गावातला माणूस आहे, नागरिक नाही. मी दवाखान्यात जाऊन चौकशी केली असता तिथे हे दोन जे ते कार्यरतच नाही आणि यांनी त्यांची पगार काढलेली आहे.
हे सत्य आहे, हे सत्य आहे.
तुम्ही काय करताय? ग्रामपंचायत सदस्य तुम्ही काय करताय?
मी तिथं बी.
दोन मिनिटं.
कधी आले तुम्ही याच्यावर काय करताय?
आवाज तुमच्यापर्यंत पोहोचू द्या.
तुम्ही बोलायला लावा.
सर, त्याचा प्रश्न आहे.
1500 रुपये खाऊ नका.
तुम्ही ग्रामसभेला सांगा तुम्ही त्याचे पगार काढले की नाही.
गावासाठी 1500 रुपये खाऊ. मग पगार काढलेले त्यांचे, त्याचे मास्टर काढलेले.
काढे काढे.
मी सरकारी दवाखान्यामध्ये स्वतः जाऊन चौकशी केली. तिथे जे कर्मचारी त्यांनी सांगितलं.
काढण्याचे अधिकार इथं नाही आहे त्यांचे. फक्त आपण हजेरी पत्रक हे जिल्हा आरोग्य अधिकाऱ्याकडे आपण सादर करतो. तर त्यांचं हजेरी पत्रक जिल्हा आरोग्य अधिकारी सादर केलेलं आहे.
तुम्ही
हो साहेब, एक तर कर्मचारी एक सरकारी ड्युटीवर आहे तिकडं. इकडे बी त्याचं पेमेंट कसं काढता तुम्ही?
2 मिनिटं, 2 मिनिटं.
हा?
तिकडे भरले हजार.